कोणाला म्हणायचे? जे मूळचे मराठीतले शब्द आहेत की जे इतर कोणत्याच भाषेकडून घेतलेले नाहीत. म्हणजे हे शब्द मूळ महाराष्ट्रातील रहिवाशांच्या बोली भाषेतले शब्द आहेत. म्हणजे तुला कळणार आहे देशी शब्द पहा. तर जे आवाज नको हा. महाराष्ट्रातील रहिवासी जे आहेत त्यांच्या बोली भाषेतले जे शब्द आहेत मूळ शब्द, त्यांना देशी शब्द म्हणतात. लक्षात ठेवा. मग असे देशी शब्द कोणते कोणते आहेत, तर त्याच्यामध्ये मी इथं काही शब्द लिहिलेले आहेत है ना. याची एक गोष्ट तुला सांगतो, ती गोष्ट लक्षात ठेव, मग त्याच्यावरून तुला लक्षात येतील, हे देशी शब्द लक्षात पण राहतील. बघायचे पहा. एक शेतकरी असतोय पहा. शेतकरी शेतकरी म्हटल्यानंतर त्याचे कापड कसे असणार आहे पहा. शेतकरी आहे, त्याचे कापड मळकट आहेत, मळकट आहेत तसे तेलकट पण झालेले आहेत है ना. आणि तो शेतकऱ्याचे हे सर्व म्हणजे कापड आहे ते, म्हणजे अंगावरती जे त्याने कापड घातलेले आहेत तरी कशी आहेत, मळकट तेलकट ही कापड ते घातलेला असा एक शेतकरी आहे पहा. तो जरा थोडासा लाजरा आहे. कसा आहे? लाजरा है ना. आणि तसंच तो शेतकरी एक वारकरी सुद्धा आहे. म्हणजे तो काय आहे? वारकरी. लक्षात ठेवा. ह्या शेतकऱ्याला दोन लेकरं असतात. किती लेकरं आहेत? दोन. एक असते मुलगा आणि एक असते मुलगी. तो जो मुलगा असतोय ते जरा येडा असतोय, येडा. कसा आहे? वेडा. आणि तो उन्हाडक्या मारणारा असतोय. कसा असतोय? उन्हाडकी मारणारा. कोण? शेतकऱ्याचं पोरग. लक्षात ठेवा. एक दिवस काय होतंय पहा, हा शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या गावामध्ये जोरदार पाऊस होतोय. काय होतोय? पाऊस. पाऊस झाल्यामुळं त्याच्या घराच्या शेजारी जो ओढा असतोय हा ओढा भरून व्हायला लागतो. आणि हा ओढा बघण्यासाठी हा शेतकरी काय होतो, घराच्या बाहेर पडतो. घराच्या बाहेर पडल्यानंतर त्याला काय करावं लागतंय, डोंगरावरून जावं लागतंय पहा. जेव्हा तो डोंगरावरून जातोय, पावसामुळे तिथं काय झालेलं असतं रे? चिखल. आणि त्या तिथं चिखल झालेला असतोय पहा. आणि त्या डोंगराच्या उतरंडीवरून, उतरंडी म्हणजे उतारावरून ते शेतकरी काय होतंय, पडतंय. काय होतंय? पडला. पडल्यामुळं त्याला काय होतं रे, मार लागतंय. मग कुठं कुठं मार लागतंय बघ, त्याचा कमराला मार लागतंय है ना, त्याचा गुडघाही फुटतोय, त्याच्यानंतर डोक्यालाही मार लागला, त्याच्यानंतर पोटाला खरचटलं त्याच्या है ना, त्याच्यानंतर त्याचं हाडही मोडलं. बघ किती पडलाय, डोंगराच्या उतरंडीहून खाली आलाय. मग नंतर त्याच्या ढोपरालाही मार लागला, ढोपर है ना, थोबाडही गेलं फुटून.
बघ शेतकऱ्याचं है ना थोबाड, त्यालाच आपण काय म्हणतो रे? मुस्कट. आपण म्हणतो मुस्कट फोडील. मुस्कट म्हणजे हा शब्द आहे थोबाड, है ना. त्याच्यानंतर त्याच्या खवाट्यालाही लागलं पहा, म्हणजे एवढं सगळं झालं पहा त्या डोंगरावून ते निसटल्यामुळं. म्हणजे काय काय, कमरेला लागलंय, गुडघ्याला मार लागला, डोकंही फुटलं, पोटाला खरचटलंय, हाडं तुटली, त्याच्यानंतर त्याचे ढोपर फुटलं, थोबाड फुटलंय, मुस्कटही फुटलंय, है ना. आणि नंतर त्याच्या खवाट्याला पण काय झाला, मार लागला. एवढं झाल्यानंतर ते काय झालं, घरी गेलं आणि घरी गेल्यानंतर काही दिवसांनी त्याला कळलं आपल्याला रोग झाला. काय झाला? रोग. रोग म्हणजेच काय, त्या शेतकऱ्याला रोग झाला पहा, आजार झाला. मग काय होतंय, आजारी पडतंय हे शेतकरी शेत घरामध्ये झोपून राहतंय. एक दिवस काय करतंय पहा, एक दिवस त्याच्या घरामध्ये तो झोपून असताना तिथं एक चोर येतंय. काय येतंय? चोर. हे चोर जे असतंय हे त्याच्या घराला वेढा घालून येतंय. घराला काय करतंय रे, चोर येण्याच्या अगोदर घरी काय करतंय, घराला पूर्ण वेढा घालून बघतंय. त्याला घरात आवाजच येत नाही कसलाच. त्या घराला वेढा घातला. ते चोर जरा विचित्र होतं, लुगडं घालून आलेलं होतं. काय घालून आलता? लुगडं. बघ, कळतंय. नंतर ते चोर काय करतंय, घराला वेढा घालतंय आणि वेढा घालून घराच्या पायरीवर येतंय. कुठं आलं? पायरीवर. पायरीवरून तो नंतर कुठे येतोय रे, घराला जो ओटा असतोय त्या ओट्यावरती येतोय. ओट्यावर आल्यानंतर त्याला तिथून बघतोय तर त्याला त्याच्या शेतकऱ्याच्या म्हणजे तिथं अंगणामध्ये काही प्राणी दिसतात. त्याला कोणते कोणते प्राणी दिसतात बघ, रेडा दिसतोय त्या शेतकऱ्याकडे, बोका दिसतोय, चिमणी है ना, राघू, पोपट है ना. त्याच्यानंतर काय दिसतंय, दारातच त्याला एक कोकरू दिसलं है ना, मेंढीचं जे असतं त्याला कोकरू म्हणतात. त्याच्यानंतर एक करडू दिसलं, करडू म्हणजे शेळीचं जे असतं त्याला करडू म्हणतात है ना. हे असे लहान लहान पाडस दिसले त्याला. पाडस म्हणजे लहान लहान पिल्ल है ना, पाडस आणि पिल्लू, लक्ष द्या. हे सगळे पिल्ल त्याला त्या शेतकऱ्याच्या अंगणामध्ये दिसले. मग नंतर त्याने काय केलं, सगळ्या प्राण्यांकडे बघितलं आणि तो चोर जो होता तो घराच्या आतमध्ये गेला. आतमध्ये गेल्यानंतर तो पहिला किचन घरात गेला. किचन घरामध्ये त्याच्या शेतकऱ्याच्या बायकोने काही दागिने लपवलेले होते है ना, त्याला माहिती होते त्या चोराला. त्याने काय केले, ते दागिने घेतले. दागिने घेऊन तो निघालाच होता, तेवढ्यात त्याला भूक लागल्यासारखं जाणवलं. काय झाले, भूक लागली. तर तिथं काय असतंय, त्या शेतकऱ्याच्या बायकोने बाजरीच्या आणि जोंधळ्याच्या पिठापासून एक पोळी बनवलेली असते. पहा, म्हणजे कोणत्या पिठापासून, बाजरी, जोंधळे आणि याचं पीठ, आणि त्या पिठापासून काय बनवली होती त्या बायकोने, पोळी. भाकरी म्हणलं नाही, चपाती म्हणलं नाही, ते शब्द पुढे येणार आहेत. तर त्याच्या बायकोने पोळी बनवलेली होती. ती पोळी घेतली याने, ती कशात घेतली, ताटामध्ये घेतली. त्या बायकोने त्या शेतकऱ्याच्या भाजी बनवलेली होती. कशाची भाजी होती, वांग्याची भाजी होती, घोसाळ्याची भाजी बनवलेली होती पहा. आणि त्याने काय केलं, तिथली चटणी घेतली आणि ताटात घेतली आणि त्याने खाल्ले पहा. खाऊन झाल्यानंतर त्याला ढेकूर आला, ढेकूर बघ है ना, आता एवढं गिळल्यानंतर ढेकूर येणारच आहे. त्याला ढेकूर आला आणि ढेकूर येता त्याला खोकला लागला. काय झालंय? खोकला लागला. लक्षात ठेवा, म्हणजे त्या चोराला खोकला लागतो, हा खोकला कानावर पडतोय आणि तेवढ्यात त्या शेतकऱ्याला जो झोपलेला असतोय त्याला तिथं ढेकून चावतंय. काय चावलं त्या शेतकऱ्याला? ढेकून. त्याला ढेकून चावला, हे खोकलं, त्याला जाग आली. जाग आली, शेतकऱ्यांनी बघितलं कोणतरी आपल्या घरात घुसलेलं आहे. त्याने काय केलं पहा, त्याच्या दारामध्ये एक बाबळीचं झाड होतं, त्या बाबळीच्या झाडाचं त्याने काय केलं, एक लाकडाची डाळी, डाळी कळते का? फांदी, त्या फांदीच्या फांदीचं लाकूड एक होतं, त्याच्यापासून त्याने एक हत्यार बनवलेलं होतं. हत्यार लक्षात ठेव, म्हणजे जे बाबळीचं झाड होतं त्या झाडाची जी डाळी होती त्या डाळीच्या लाकडापासून त्याने काय बनवलेलं होतं? हत्यार. त्याने एका हातार हातामध्ये हत्यार घेतलं आणि दुसऱ्या हातामध्ये दगड आणि धोंडा घेतला. बघ, म्हणजे एका हातात हत्यार, दोन्ही दुसऱ्या हातात दगड आणि धोंडा, आणि त्याने घेतलं आणि धपा धप कोणाला आणला रे? कोणाला फेकून आणलं? चोराला फेकून आणलं. पहा, धपा धप जसा दगड फेकून आणला तसा त्याने काय मारली, चोराने उडी मारली. पहा, लक्षात ठेवा, म्हणजे तो उडी मारून तिथून पळून गेला. पहा, त्या शेतकऱ्याची झोपमोड झाली. काय झाली रे? झोपमोड. मग त्याची झोप निघून गेली. आता चोर निघून गेला, आता चोराच्या मागे तर पळू शकत नाही का, तो आजारी होता है ना. मग त्याची झोपमोड झाली. मग ते काय म्हणताय, आता उठलंय तर आता काय करून घेतो, आंघोळ. आणि तो शेतकरी आंघोळीला निघून गेला. लक्षात ठेवा. तर असे देशी शब्द आहेत, कळलेत का? कोणते कोणते देशी?